हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर ही माझी मुलगी आहे बघा, सकाळ सकाळी 5 वाजता म्हटलं काय आवाज येतो खुडबुड खुडबुड, तर मॅडम स्वतः फोन लावून पोहे बनवायला उठल्या होत्या. कारण मॅडमने सांगितलं व्हिडिओ बनवून टाकायचा, कारण प्रोजेक्ट आहे स्कूलमध्ये, तिच्या वहीमध्ये दिलेलं आहे की असे असे पोहे बनवायचे, पूर्ण पुस्तकामध्ये कृती दिलेली आहे. आणि त्यानुसार मग मॅडमने सुरुवात केली होती भूमीने. मी मॅडम का म्हणते, कारण मला तिचं त्या दिवशी हसूच आलं की तिला झोप कशी नाही लागली काय माहिती, 5 वाजेलाच उठली आणि खुडबुड खुडबुड करत होती. मग मला आवाज आला, मग मी नंतर उठले, म्हटलं काय करते, तर म्हणे मी पोहे बनवते. आणि पोहे बनवायला तिने घेतले, अक्षरशः तिने पोहे सुद्धा काढले होते. मला तर फारच नवल झालं. त्यानंतर मग म्हटलं आणि मी कांदा कापून देते, तर नाही म्हणत होती. म्हटलं का गं बाई, का नाही कापू देत, नाही मलाच करायचंय, मलाच करायचंय असं. पण म्हटलं अगं पेपर आले, तुझ्या बोटाला लागेल, एक तर तुला सवय नाहीये. पण मग कसं तरी तिने कापला आणि मग नंतर याच्याने ना तिने कापायला घेतलं तर दोरीच तुटली बघा. मग जसं कापला गेला तसं आम्ही त्यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर मिरच्या मीच कापल्या होत्या. आणि मग जसं ती बघत होती आणि मला सांगत होती मम्मी असं कर, मम्मी तसं कर. बघा तुम्हाला पुस्तक दिसलंच तिच्या हातामध्ये. तर मला हे झालं, मम्मी आता हे पाहिजे ते पाहिजे. आता म्हटलं हे बघ, हे सामान इकडे तिकडे. मग सगळं तिच्या हाताने सगळं सामान काढलं, किती घेऊ काय घेऊ, तर एवढं सगळं विचारून तिने ठेवलं होतं. आणि मग माझ्या मिरच्या वगैरे कापून झाल्या. मग तिला म्हटलं मी तुला स्वच्छ करून देते. मग ओट्यावरती तिला मी बसवलं आणि मी तिच्या बाजूलाच उभे होते. तिला म्हटलं तू कर मग आता. तर बघा तर कढई वगैरे तापली आणि मग तिला म्हटलं बघ असं असं टाकायचं आहे. ते कशी म्हणते मला पुस्तकामध्ये मम्मी मी सगळं वाचलेलं आहे. म्हटलं ठीक आहे. तर बघा कशी घाबरली, मला तर हसूच आलं. आधी तर गपचूप बसली होती कारण मी ओरडेल म्हणून. तर मग ती हळूच कन पाय खाली घेतले, कारण तिने नाईट छोटी पॅन्ट घातली होती ना, तर तेल मोहरी उडतेच ना तेलामध्ये टाकल्यानंतर. नंतर कांदा टाकला, मिरची टाकली आणि एक एक वस्तू सांगत होती, मग आपण आता कांदा टाकू, मग आपण मिरची टाकू, असं सगळं ती सांगत होती. मला इतकं नवल वाटत होतं ना, आपले लेकरं एवढू एवढूशे कधी मोठे होताना कळत नाही बघा. आणि बघा आता ह्या सगळं सामुग्री तिने टाकून झाली. मग नंतर तीच मला सांगायची मम्मी आता असं करायचं ना, आता असं करायचं ना, असं तिचं चालू होतं. आणि माझी घाई चालू होती, कारण 5 वाजेला उठून सुद्धा हे पोहे होत नव्हते, <laughs> कारण 6 वाजायला आले होते. 6 वाजून 11 मिनिटं होऊन गेले तरी हिचे पोहे काही होत नव्हते. मग बघा असं हळू गॅस करून मग ते कांदा वगैरे टाकलं. मग मला गडबड चालू झाली होती, कारण 7:30 पर्यंत मला टिफिन रेडी करून द्यायचा होता. मग बघा मग काय म्हणे मम्मी याच्यामध्ये हळदच नाही टाकली. म्हटलं बघ अशी हळद टाक, मग त्यामध्ये पोहे, नंतर मीठ आणि पोहे टाकून दे.
बघा मी माझं माझं काम एका बाजूला करत होते, कारण मला टोमॅटोची भाजी करायची होती. मग टोमॅटो मी 5-6 काढले, स्वच्छ करून घेतले आणि मग ते धुवून कापून घेत होते मी साईडला. आणि तिचं चालू होतं पोहे बनवायचं, तसं माझ्या एका बाजूने तिच्याकडे लक्षच चालू होतं की काय करते काय काय नाही. तर तिला काही हलवता येत नव्हतं, खाली पोहे सांडत होते. मग मी थोडी हेल्प केली, असं हलव तसं हलव म्हणून. तर कसं आहे, मध्ये मध्ये ती करत असते. तिला चहा पण छान बनवता येतो, फक्त तिला माप लक्षात आहे की 2 जणांचा चहा कसा बनवायचा एवढं तिला येतं, तर ती करत असते. तर कसं आहे, मुलांना आहे ना थोडं थोडं गोष्टी शिकवल्या ना तर पुढे ते आपसुकच करायला लागतात आणि आपोआपच त्यांना येत असतं. तर ही आतापासूनच सुरुवात करायला पाहिजे, असं नाही का रोजच्या रोजच तुम्ही तिला करायला सांगा किंवा मुलांना करायला सांगा, तर तसं नसतं. तर बघा आपले पोहे म्हणजे भूमीने बनवलेले पोहे एकदम छान झाले होते, खूप टेस्टी बनले होते. तर ती म्हणली होती की मम्मी मी मॅमला घेऊन जाते, पण मीच म्हटलं नको, मलाच म्हणजे देऊ का नाही हा प्रश्न पडला होता, पण मग ठीक आहे. आणि पोहे झाले, झाकून वगैरे ठेवले. तिला म्हटलं तू आता पटकन ब्रश कर, आंघोळ कर. ती गेली आणि मग बघा मला स्वयंपाक करायचा होता, तर एवढं सगळा राडा झाला होता, तर मला तो स्वच्छ केल्याशिवाय काही स्वयंपाक करायची इच्छा होत नव्हती. मग मी सगळा राडा आहे ना तो बेसिंगमध्ये टाकला, तिथं किचन ओटा पूर्ण पुसून घेतला. आणि कसं आहे, लेकरांना जमत नाही तर ते थोडं इकडं तिकडं सांडतच, आपण आपल्या हातूनही एवढं सांडतं तर लेकरूच आहे ते, तर त्याच्या हातून खूप आजूबाजूला पडलं होतं. तर बरेचसे कमेंट पण येतात की घाण केला, असं केलं, तसं केलं, पण तसं नाही, आपल्या हातून होतं, मग लेकराचं काय एवढं. मग मला टोमॅटोची भाजी करायची होती, तर 5-6 टोमॅटो मी कापून घेतले होते. तर ही टोमॅटोची भाजी ना खूप टेस्टी बनते, माझ्या बाळांना दोघांना पण खूप आवडते. तर मग ही सोपी भाजी आहे. तेल तापून घ्यायचं, थोडी मोहरी घालायची, त्यानंतर जे टोमॅटो आपण कापलेले आहे ते यामध्ये टाकायचे, मीठ घालायचं, शिजू द्यायचं. शिजल्यानंतर यामध्ये लगेचच आपण शेंगदाण्याचं भुगुट आहे ना ते घालायचं. तर शेंगदाणे कच्चे नाही तर थोडे भाजून घ्यायचे आणि मग नंतर भुगुट करून त्यामध्ये घालायचं, मिक्स करायचं, अर्धा सेकंद शिजू द्यायचं, म्हणजे आपली भाजी एकदम रेडी होते. 10 मिनिटातच ही भाजी रेडी होते. म्हणूनच मी आज टोमॅटोची भाजी केली, कारण अक्षरशः खूप उशीर झालेला होता, 6:30 6:45 होण्यात आले होते. म्हटलं पोळ्या पण करायच्या, परत ज्ञानेशचा पण आवरायचं सगळं, त्याला खाऊ पिऊ घालायचं, म्हटलं एवढं पटकन झालं पाहिजे म्हणून मग मी टोमॅटोचीच भाजी केली. तर बघा ही भाजी ना खूप टेस्टी बनते, माझ्या दोघं बाळांना पण खूप आवडते, नक्की ट्राय करून बघा, मुलांना खूप खूप जास्त आवडते. तर माझं इथे कणिकसुद्धा भिजून झालं, तर म्हटलं चला फोडणी घालून घेऊया पटकन. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला कमेंटसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर बघा आता टोमॅटोची भाजी मी टाकते आणि आज आहे ना मला तोरण शिवायचं आहे, तर तोरणचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकरच भेटेल. आणि मी असं आसनसुद्धा शिवलेलं आहे, देवाचं आसन देवघरामध्ये घालतात ते, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेकआउट करू शकता.
तर बघा आता हे झालं, तर मला परत हे फोडणी वगैरे उडाली ना तर हे कसं राळा जमतच नाही. मग मी लगेचच झाकण ठेवलं आणि पुसायला घेतलं, कारण मला काय माहिती काय सवय लागली, थोडं थोडं जरी उडालं ना तर लगेच कपडा घेऊन पुसायचं आणि मग लगेच स्वयंपाक करायचा. मला असं वाटतं ना याच्यामध्येच वेळ जातो. तुम्हालाही असंच होतं का? मलाच अशी सवय आहे फक्त? तर कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक.